नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाईच्या एक आदत एक बैल या मैदानामध्ये आणि एका प्रतिमासा नंदी पाहिला, म्हणजे त्याचं नाव आहे साई. नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस यांचा नंदी आहे मित्रांनो आणि चालू सीझनला जबरदस्त पोहतोय. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूयात. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
काय आनंद आहे आजचा एक म्हणजे चालू सीझनला ज्या ज्या मैदानात साई जातोय त्या मैदानात नाराज करत नाहीये.
साईनं आम्हाला आदत असल्यापासून कधी नाराज केलं ना. आदत मध्ये साईनं खूप गुलाल केलं, फक्त अंधारात होता. आता आम्ही आज तागाय टॉपचं पैर न घालता एकदम साध्या खोंडांसंग पैर करून बी आम्ही कंटिन्यू गुलालात राहतोय. आणि साई जिथं जाईल तिथं आम्हाला असं विश्वासाने एक 100% विश्वास राहतो की साई आज गुलाल करणारच. आज काल अमरापूरचं मैदान कॅन्सल झालं. रात्री 8 वाजता आम्ही स्वतःहून फोन केला. पायरा त्यांनी आम्हाला 2 महिने झाला आमचा विषय चालला होता की पायरा करायचा करायचा. त्यांना आम्ही रात्री होऊन फोन केला की पायरा करायचा का? आज फोनच नव्हती ना. अमरापूर कॅन्सल झाला, आम्हाला 6 वाजता रात्री कळलं. आम्ही रात्री 7-8 वाजता पायरा केला आणि आज त्या खोंडाने बी आम्हाला सहकार्य केले की गाडी गुलालात राहिली आमची. आम्ही पहिल्यांदाच हा साई खरेदी केलेला आहे आणि पहिल्यांदाच साई खरेदी केल्यामुळं आम्हाला ते म्हणजे साईची आवड बी निर्माण झाली. मला ह्या बैलगाडी क्षेत्राची कधीच आवड नव्हती, पण या साईमुळे ह्या 2-3 महिन्यानंतर कंटिन्यू 10 महिने झाला आम्ही घेऊन, पण आता कंटिन्यू गुलालामध्ये राहतोय साई.
आप्पा, मी पाहिले की तुम्ही मोठा टीव्ही आहे घरामध्ये आणि त्यामध्ये बैलगाडी शर्यतीचे प्रॉपर तुम्ही व्हिडिओज बघता, म्हणजे सेमीफायनल झाली किंवा फायनल झाली, एक प्रकारे समोरच्या बैलाचा पळ कशा पद्धतीने आहे, कुठल्या खांदी जास्त स्पीड लागते, हे सर्व गोष्टी तुम्ही टेक्निकली ऑब्झर्व करत असता. त्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत?
मी रोज सेमी फायनल आणि सेमी फायनल आणि फायनल रोज बघतो माझ्या स्क्रीनला. तर स्क्रीनला बघितल्यानंतर फक्त गाडी 1 नंबरला उजवीचा कोणता खोंड राहतोय, उजवीचा कोणता बैल असतो, सेमीला 2 नंबर 3 नंबरला कोणता उतरतोय, किंवा गटाला गटाला बी खोंड चांगला पळतोय किंवा बैल चांगला उजवीला पळतोय आणि तो पायऱ्या वाचून मार खातोय, तशा खोंडांसंग पैर करून मी गुलालात राहतोय.
बर, आता सर्वसामान्य बैलांसोबत पायरा जर करताय, असं काही जण म्हणत असतील की आप्पा वायदी घेत आहेत का, तर त्याविषयी काय सांगा?
आज ज्यांचं ज्यांचं गुलाल ज्यांच्या बरोबर केलं ते प्रत्येकाला विचारायचं तुम्ही की सचिन पवार यांनी देतो म्हणलं तरी मी घेतलेलं नाही. आज 27 तारखेला सोन्या 50-50 केसरीमध्ये आम्ही गुलालात राहतो. आज तो मास्तर बैल कधी गट पास न केलेला त्यांच्या संग पायऱ्या करून आम्ही गुलालात राहिलो, 5वा नंबर आला. आज स्वराज 855 महोत्सव त्यांच्या बरोबर आम्हाला 31 तारखेला पायऱ्या केला. 31 तारखेला पायऱ्या केल्यानंतर त्यांनी मला वाटतंय सेमीला बऱ्याच वेळा त्यांच्या टाकाटाकीत मार खाल्लेला होता, त्यांच्या संग पायरा केला आणि तरी त्या दिवशी बी आमचा 3 नंबर झाला.
बर.
हा, कडनी गाडी पळून बी आम्ही त्या दिवशी कडनी गाडी पळून बी 7 नंबर तासावर पळून बी आम्ही स्वरा संघ गुलालात राहिलो. परवा 3 तारखेला बी आम्ही क्वार्टरला राहिलो होतो, पण आम्ही काय साईला पळवलं नाही. म्हणजे सलग आदत मैदानात 27 तारखेपासून आज चौथा गुलाल आहे आमचा.
बर, कंटिन्यू.
27 कंटिन्यू गुलाल आहे. म्हणजे कुठल्याच मैदानावर आमचा गुलाल गेलेला नाही. 27, 31, 3 आणि आज 8 तारीख आहे. सलग 4 गुलाल आपल्या साईन दिलेला आहे.
साईकडे पाहिलं की एकदम तापट स्वभावाचा दिसतो स्वभाव, त्याविषयी काय सांगाल? कारण मला वाटतं आता पळून मगाशी आलेला, ऐकतच नव्हता तो तुम्हाला, म्हणजे एकदम तापट स्वभाव आहे.
साईचा स्वभाव बी तापट आहे. ज्यावेळेस तो सुट्टीला जातो त्यावेळेस त्याला कधी एकदा पळून निकाल रेषा शिवतोय असं साईला होतोय, म्हणजे दरवेळेस. आणि प्रत्येक वेळेस आम्ही नवीन चेहरा आणि नवीन चेहरा बी घालतोय असा की तो कधीही गुलालात नसणारा किंवा नवीन टॉप मधला आमचा आज टाकायचा पायरा कधी नाही, तरी साईनं आम्हाला समाधान केलेलं आहे.
साई विषयी जरा माहिती सांगा, कुठून घेतलेला साई वगैरे काय?
साई तसा गारा अकोल्याचा आहे मूळचा. आमचा एक मित्र नवनाथ देशमुख म्हणजे पलविंदर देशमुख, त्यांच्याकडून आपण साई घेतला. त्याला एक 10 महिने झालं. 10 महिने झालं. हे आमचं म्हणजे आम्ही दोघातच घेतला, मला काय याचा नाद नव्हता, पण हे बापूराव शिरसकर ह्यांच्यामुळे आपण साई घेतला. ह्यांनी सांगितलं आपा खोंड चांगला आहे. मला काय ह्याच्यातलं काय बैलातले काय अनुभव नाही आणि आज बी नाही, फक्त या 2-3 महिन्यात साईमुळे मला नाद लागलाय. हे बापूराव सांगितलं आपल्याला हा खोंड घ्यावा लागतो, या खोंड घ्यावा लागतोय म्हणल्यानंतर आम्ही तो विकत घेतला. विकत घेतल्यानंतर साईनं आम्हाला आदत मध्ये बी कधी नाराज केला नाही. कायम साध्या पायऱ्यात पळून आदत मध्ये बी कंटिन्यू गुलाल दिलाय.
आप एवढा चांगला सुंदर बैल पळतोय तरी पण तुम्हाला सुद्धा पायऱ्याच्या अडचणी भरपूर जाणवतात.
पायऱ्याची अडचण येत नाही, खरं सांगतो. माझा प्रॉब्लेम एकच होतोय की मला मोठं पायऱ्या येत या. आता काल बी मला आजच्यासाठी मोठं पैर 2-3 टॉपच्या खोंडांचा फोन आलत, पण आपण ह्यांना शब्द दिलता की आपण पळू म्हणून, त्यामुळं म्हणजे टॉपचं खोंड असून सुद्धा मी सामान्य पायऱ्यात पळतोय.
म्हणजे एक म्हणतात ना बैलगाडी क्षेत्रामध्ये शब्द कुठंतरी महत्वाचा आहे, तो पहिला पाळायचा प्रयत्न तुम्ही करता म्हणावं लागेल.
आणि टॉपचं पैर येते ते, पण माझ्या एक चांगल्या स्वभावामुळं मी माझ्या संबंधात कुणालाच नाही म्हणलो नाही. आज तागायत कुणाला साहिल नाही म्हणलो नाही. आज तो स्वराज 855 बैलचा मालक राहुल बनगर मोहचे आहे ते, त्यांचा मला फोन आला 31 तारखेला आमच्या गाडीनं 3 नंबर केला. त्यांचा मला 1 तारखेला फोन आला, म्हणले आपा मला 4 जण 5 जणांनी विचारले की साई तुम्हाला मिळाला कसा, वायदी किती घेतली आणि तुम्हाला दिलाच कस काय? त्यांनी सांगितलं की वायदी दिली नाही आणि साई हा मी बी आणि मालक बी असे मोकळ्या मनाने आम्हाला दिला, 10 रुपये वायदी न घेता आपण पायरा केलेला आहे.
मी बघतोय की संपूर्ण टीमचा एकमेव बैल आहे साई तुमच्याकडे, म्हणजे संपूर्ण टीमचं भरपूर प्रेम आहे त्याच्यावरती. आणि आपण एक म्हणतात ना एक माळशिरसचं नाव घेतलं की साईचं नाव कुठं तरी निघतंय, त्याविषयी काय सांगाल? बैलगाडी मालक म्हणून अभिमान वाटतोय का?
बैलगाडी मालक म्हणून खूप अभिमान वाटतोय, कारण आज माझी माळशिरस तालुक्यापुरती ओळख होती. आज साईमुळं मला पूर्ण महाराष्ट्रात मी ज्यांना ओळखत नाही मी पण साईचा मालक म्हणलं की सचिन आप्पा वावरे, जरी एखादं मला ओळखत नसलं तरी ती म्हणते साईचं नाव घेतलं की तुम्ही आहे का सचिन आप्पा, अशी म्हणजे साईनं माझी एवढी मोठी ओळख महाराष्ट्रात करून दिली आहे.
बर, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
माझं नाव बापू शिरसकर, माळशिरस देशमुख पटेल.
काय आनंद आहे आज सलग गुलाल घेतोय साई?
आनंद म्हणजे लय आनंद आहे. हे वासरू मी पहिल्यांदा बी 3 वेळा माहिलं, आम्हाला मिळलं नव्हतं. आपल्याला काय ह्याचा नाद नव्हता, काय नव्हता, पण वासरू घेतल्यानंतर ना आपल्याला सांगितलं आयला वासरू घेतलंय आणि तुमचंच आहे म्हणून सांगायचं, माझं आहे म्हणून काय सांगायचं नाही. कारण मी एकटा पहिला अडचण येणार, आपच नाव मोठं आहे, कोणत्या कसं बी लागतं मला माहिती आहे.
काय नाद भरपूर म्हणजे आवड एवढी निर्माण झाली आपण आता सध्या म्हणतोय मी.
नाही, नाद नव्हता. दोघांना बी नाद नव्हता.
हा हा
पण त्या नादात गेलो म्हणून आम्ही लांब लांब रेषी बघायला जायचो.
बर.
लोकांना छकडी घेऊन दिली, लोकांच्या वायदे मी भरले, तरी कधी वडापाव खाल्ला नाही, दिला नाही कोणी मला. मग डोक्यात ते आमचा गणेश सर तर मला आता बाद झालं, आपण खोंड घेऊ आणि घ्यायच लागतोय. मग त्या नादानं शेव घेतला.
साईला घेतल्यापासून आपण म्हणाले तसं आदत वयामध्ये बरेचसे फायनलचे गुलाल घेतले त्यानं.
आदत मध्ये 14 गुलाल आहेत त्याचं.
14 गुलाल.
त्यात एक नंबरचे 6 आहेत, 7 आहेत.
आता किती जाते तो?
आता दुसरा.
दुसरा झालाय.
हा.
एक प्रकारे जेव्हा तुम्ही घेतलेला साईला तेव्हा काय वैशिष्ट्य बघून घेतलेला की बाबा त्याचा पळ वगैरे बघितलेला का म्हणजे आधी कसं काय?
वैशिष्ट्य म्हणजे काहीच नव्हतं.
हा.
फक्त बकासूरला काय असला होता ह्यो ह्याच्यामध्ये बरडमध्ये टाकाटाकीत एक फुटानं गाडीने फक्त मार खाल्ला होता.
बर. बर.
बैलावर गाडी बांधली होती, पण त्यावेळेस वासरू बैलाला ओढत होतं आणि पोटातच मार खाल्ला होता. आयला म्हणलं ह्यानं कधी जरी काढलं तरी वासरू हे आपणच घ्यायला लागतंय, किती का पैसे आहे ना. त्या दिवशी फेक डोक्यातच होतं माझ्या आणि साध्य झालं ती गोष्ट.
साध्य झालं. आणि आज कुठेतरी मनाला समाधान वाटत असेल की नाव करते वासरू 100%.
नाव करते, मालकाचं नाव केलं तरी सगळ्यात जास्त आनंद मला आहे, माझं काय नाही.
बर. मित्रांनो, ह्यालाच म्हणतात एक म्हणतात जवळचा व्यक्ती वर, जवळच्या व्यक्तीवरचं प्रेम ते दादांचं आहे.
जोपर्यंत आहे तोपर्यंत माझं नाव एकाच नावानं पाळणारा सचिन वावरे माळशिरस ह्याच नावानं पाळणार. माझ्या नावानं.
मी आपल्याकडे येतो. आप्पा ड्रायव्हर कोण होता आज कसं काय?
आता गटाला आणली आपली चेतन ड्रायव्हरनं.
बर.
गटाला बी चेतन ड्रायव्हरच आणणार होता, पण गटाला सॉरी चेतन ड्रायव्हर नाही, बालाजी ड्रायव्हरनं गटाला आणली.
बर.
चेतन ड्रायव्हरला गाडी लागली 38 मध्ये, आपण पळवलो 37 मध्ये, त्याच्यामुळं आपण बालाजी ड्रायव्हरनं ते गाडी आणली आणि सेमीला चेतन ड्रायव्हरनं आणली आणि 90% चेतन ड्रायव्हरच गाडी आणतो आपली.
बर. आजच्या मैदानामध्ये 3 फेऱ्यात फारच कमी दिसतं, म्हणजे हेल्मेट ड्रायव्हरला दिलेत सेमी फायनलला, ते किती महत्वाचं वाटतंय तुम्हाला आज?
हेल्मेट ड्रायव्हरनं घालणे खूप महत्वाचं आहे, पण ड्रायव्हर त्याचं पालन करत नाही. ते इन्शुरन्स करा म्हणलं तरी मोफत इन्शुरन्स मिळाला तरी ड्रायव्हर करत नाही. ते ड्रायव्हर नाही तेवढी काळजी घेतली पाहिजे.
म्हणजे सर्व गोष्टी कुठेतरी मेंटेन केल्या पाहिजे.
मेंटेन केल्या पाहिजे.
त्यांच्याच भल्यासाठी आहे सर्व.
त्यांचं बी जीवन महत्वाचं आहे.
बर, शेवटचा प्रश्न विचारतो, साईचं स्थान काय आहे आयुष्यामध्ये तुमचे?
सगळ्यात मोठं साई स्थान असं आहे माझं की जे बैलगाडीचे शौकीन होतं, मी त्यांना माझे मित्र आकाश काका शीत, एकदम जवळचे मित्र, मी आकाश काकाचं म्हणजे मी मला जसं माझी मैत्री आहे तशी त्यांना लहानपणापासून बैलगाडीचा छंद आहे. मी आकाश काकाला प्रत्येक वेळेस म्हणतो, कशाला तुम्ही असला नाद करता, ही बैलगाडीचा ही चांगलं नाही. ते ज्या एखाद्या वेळेस जर आम्हाला घरी त्यांच्या कार्यक्रमाला बोलवलं, आम्ही त्यांच्या घरी गेलो तरी ते बैलगाडी बैल घेऊन गेलेला असायचं. म्हणजे त्यांचा एवढा मला वाटायचं ही काय नाद असला, बरोबर नाद नाही. पण आता 10 महिने झाला आपण साई घेतलाय. साई घेतल्यानंतर एक पहिलं 6 महिने मला काही त्याचा छंद नव्हता, पण जसा साई कंटिन्यू गुलालात राहायला लागला, मला साईची आवड निर्माण झाली. त्यावेळेस पासून आता ह्या 2 महिने तर कंटिन्यू प्रत्येक मैदानात येतोय.
बर, कसं वाटतंय बैलगाडी क्षेत्र? काय वैयक्तिक आयुष्यामध्ये काय गोष्टी क्षेत्रातून शिकायला मिळाल्या तुम्हाला?
ह्या क्षेत्रातून आता मला प्रत्येक जण सांगतं की आज तुमचा साई बोलतो, तुम्ही सामान्य बैल मालकाबरोबर पैर करताय, पण ज्यावेळेस तुमचा बैल कमी येईल पळायचा त्यावेळेस तुम्हाला कोणीही पैर देणार नाही. पण मी प्रत्येकाला एकच सांगतोय, माझी नीतिमत्ता चांगली असल्यामुळं मला एवढा छान नंदी भेटला या. तर माझी नीतिमत्ता छान असल्यामुळे इथून पुढे माझा साई माझं नावच करणार आहे आणि मला सामान्य बैल किंवा खोंड असू द्या, सर्वसामान्य पायऱ्यातच मला पळणार आहे मी.
सर्वसामान्य सर्व बैल. बर, आप्पा, सर्वसामान्य पैरे तर झालेच, अशी मनापासून इच्छा आहे का की या नंदीसोबत एकदा तर बघायची साईला पळताना?
आता नंदी जेवढा आता सगळ्यात महत्वाचं माझी मथुर बरोबर इच्छा आहे, बकासूर बरोबर इच्छा आहे. बकासूर बरोबरची माझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, कारण आमची पाठीमागच्या 8-10 दिवसापूर्वी थोडीशी चर्चा झालेली आहे. त्यांनी बी आपल्याला सांगितलंय पळू, फक्त आता तारीख आमच्या एकामेकाच्या ऍडजस्ट तारीख करायची आहे. 100% त्या नंदी संघ आम्ही पळणारच आहे. ह्या महिन्यात ऑगस्ट नाही तर नोव्हेंबर महिन्यात त्या नंदी संघ आमचा दिसणार आहे. माझी सर्वात जास्त इच्छा आहे एक मथुर संघ माझी पळायची. आणि अजून एका नंदीचं नाव सांगत नाही, पण त्यांना मी खूप वेळा एक 25 वेळा रिक्वेस्ट करलं, साई बरोबर एकदा पळा. ज्यावेळेस तो टॉपला होता तरी पळा म्हणलंय, आज तो कमी आला तरी पळा म्हणलंय, पण त्या मालकाला काय साईचं पटलंय का नाही मला माहित नाही, पण त्यांनी आज तागायत मला साई बरोबर पळायला होकार दिला नाही.
ते पण होईल लवकरच शक्य असंच आशा करू.
100% होईल, पण आपण 25 वेळा साई कंटिन्यू गुलालात राहतोय, तरी आपल्याला त्यांनी होकार दिला नाही, का दिला नाही मला माहित नाही.
बर. धन्यवाद आप्पा आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच भविष्य भवितव्य उज्ज्वल आहे म्हणावं लागेल साईचं. आणि असंच तुमच्या ग्रुपच्या चेहऱ्यावरती हास्य आणि गुलाल दिसावा हीच आशा करूया. धन्यवाद.
सामान्य पायऱ्यात आज पळून पण आपण आज सलग 27 तारखेपासून 8 तारखेपर्यंत म्हणजे 15 दिवसात 10-15 दिवसात 4 गुलाल कंटिन्यू केल्या, ते कंटिन्यू 4 गुलाल केल्या, ह्यातच माझं समाधान झालेलं आहे.
धन्यवाद आप्पा.